उपवास नसला तरी एकादशीला ही बावीस कामे चुकूनही करू नका. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. कारण या दिवसापासून चतुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालनकर्ता भगवान श्रीविष्णू या काळात क्षीरसागरात आराम करत असतात, अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठू माऊलीच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यंदा आषाढी एकादशीचा सण सतरा जुलै दोन हजार चोवीसला बुधवारी असणार आहे. तिला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या महिन्यात देवशयनी एकादशी झाल्यानंतर श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील चार महिने कोणतेही शुभकार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चतुर्मास सुरू होतो. आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नम शिवाय, ओम रामदूताय नम, ओम कृष्णाय नम आणि ओम रा रामाय नम या मंत्राचे नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्य मंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात करणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास आषाढ महिना मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फळे मिळतात. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्याचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्याच्या काळात देवाचे अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय नाही याची माहिती करून घेणे फार गरजेचं असतं. काय करावे आणि काय करू नये? नंबर एक, व्रत पाळावे. या दिवशी फक्त उपवास करतात आणि भगवान श्री विष्णूची भगवान विष्णूची प्रार्थना करतात. नंबर दोन, तुळशीपात्र. भगवान श्री विष्णू तु विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपात्र अर्पण करावे. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. नंबर तीन, अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुले असतील तर धान्याचे सेवन करू शकता. नंबर चार, दान. या दिवशी उपवास असो वा नसो पण पैसे, वस्त्र आणि अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे.
हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. नंबर पाच, ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्र जपत घालवावा. एकादशीला हे बावीस नियम जरूर पाळा. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. एकादशीला केस कापू नये. एकादशीला मौन व्रत बाळगावे किंवा कामी कमी बोल बोलावे. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असे वागू नये. एकादशीला झाडाचे पान तोडू नये. गळून पडलेले पानाच पानच घ्यावे. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादी सेवन करू नये. जुगार, निद्रा, पान खाणे, पर निंदा, चुगलीखोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुम कुकर्मापासून दूर राहणे राहावे. सत्यवचन बोलावे. निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. सर्व प्राणीमात्राविषयी मनात दयाभाव ठेवावा. एकादशीच्या दिवशी कोणतेही कार्य करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नयेत, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य आहे. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी नक्की कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी पोचवू नका. धान्याचे सेवन करू नये. आजारी, वयस्कर व लहान मुलांना उपवास करणे शक्य नसेल तर भात शिजवू नये. बिछान्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांचे पान फूल तोडू नये. विडा खाणे वर्जित मानले आहे. या दिवशी विडा खाऊ नये. आषाढी आषाढी एकादशी झाल्यानंतर चतुर्मास सुरू होतो. त्यामुळे शुभकार्य वर्ज्य केले जाते. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभकार्य करणे टाळावे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता वाढते. या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.